रॉयल मीडिया न्यूज बातम्या आणि बरंच काही पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय तुरुणीवर झालेल्या अत्याचारानंतर या प्रकरणानंतर शिवसेना ठाकरे गटानं पवित्रा घेतला होता ठाकरे गटाचे डॅशिंग नेते वसंत मोरे यांनी शिवसैनिकांसोबत बुधवारी स्वारगेट बस स्थानकात घुसून सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली होती दररोज बलात्कार होतात तर मग सुरक्षा रक्षकांची केबिन कशाला आहे असा सवाल वसंत मोरे यांनी विचारला होता त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी फोन करत वसंत मोरे यांच्या खळखट्याक आंदोलनाचं कौतुक केलं मात्र आता पालकमंत्री अजित पवार पवार यांनी वसंत मोरे यांना इशारा दिलाय पाहुयात पकडू ना पकडल्यानंतर दाखवा आता परवा पण तो आता चोवीस तास झाले अठ्ठेचाळीस तास झाले ते उसात जाऊन बसला होता आता उसात जाऊन बसला ड्रोन दावले यंत्रणा लावली त्याच्या आता तो आत्महत्या करण्यापर्यंत ते मजल गेली होती ते सापडलं सगळं थोडस माझं काय म्हणणं आहे घटना अजिबात घडता कामाने त्या मताशी मी शंभर टक्के जनतेशी पण सहमत आहे तुमच्याशी पण सहमत आहे आणि आमची पण सरकारची तीच भावना आहे पण कुठं घडलं तर त्याचा तपास ता तातडीनं ता लागण्याच्या करता देखील काही गोष्टीच तारतम्य राज्यकर्त्यांच्या सहित सत्ताधारी पक्षाच्या सहित सगळ्यांनी ठेवावढी सापक्ष तो कार्यकर्ते तोडफोड करतात तो नाही एकदा एक ऐका ना हे एकदा ते झालं एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार त्यांना सोडलं जाणार नाही जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसा खुर्च्या तोडत बसा तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करा या संदर्भात माग कोर्टाने सांगितलेलं आहे सार्वजनिक मालमत्तेचं सा नुकसान जर कोणी करत असेल तर ते पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे कोणी कार्यकर्ते असेल त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो त्याच्याबद्दल दुंगत नाही परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला जगाला त्या माहिती झालेलं आहे आणि अशा वेळेस फार काहीतरी आम्ही आवाच्या सवा करायला लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याचं अगदी देखभाल करण्याची जबाबदारी ह्यांच्यावरच सोपवलेली आहे हे जे काही काही जणांचा अतिउत्साह चाललेला आहे ना त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाईल दे। दे दे मी ते तुमच्या मी मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घे आता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे त्याच्यामुळं मी आज राज्याचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री शहा दिशा करून मी त्याच्याबद्दल चौक दादा या कार्यक्रमात आरोग्य मंत्र्यांनी शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का दादा भुसेंनी नाराजी व्यक्त केली की समन्वय लागला असता तर आणखी मोठा आणि राज्य असतात तिथं पण ते कार्यक्रम करतात कुठं समजलं तुला दिसतं वाटले नाही तुझं ऐकलं शिक्षणमंत्री म्हटलं नाही त्यांच्याशी बोले काही ऐकल्या या तक्रारी मी पण टी व्हीलाच बघितलेले आहे त्याच्याबद्दल पी एम पी एम चे जे आयुक्त आहेत त्यांना सूचना देऊन त्याच्यात तथ्य आहे का जर ज्या महिलांच्या बाबतीत असं घडलेलं असेल तर त्यांनी तक्रार दिली का काही केलेलं असेल तर त्याची केली जाईल त्या त्याच्या खोलामध्ये केलं जाईल आणि जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा